तर हे आहे शतावरीचे जडीबुटी किंवा कंद म्हणू आपण त्याला.
ते खात घालतोय का?
तर ह्याचा वापर दूध वाढीसाठी होतो आणि कसा वापर होतो ते आता गावडे दादा आपल्याला सांगतीलच.
हो, तुम्ही आता खाना गो मी आता करून काढते ना. अरे चम्मच <laughs> खूप खाली होता मोठा.
सोडलं. मग खूपच खाली असायचे मग.
अरे बापरे,
आता ह्याच्या पुस्तकांच्या येणार येणार.
पण हे असंच लावलं तरी ह्याला येतील.
याला येतील कोण?
हे काय?
हे म्हशीला कापून घालायचे दुधाच्या म्हशीला. हे आता नवीन आहे, ते कुसणार आहे, हे नवीन येणार, हे आता कुसणार, हे नवीन येणार पुन्हा ते.
खाली होतो, भरपूर खाली होतो.
काय म्हणते त्याला?
किती हे कंद आहे ना, ही कंद आहे ना, तोडून म्हशीला घालायची, दुधाच्या म्हशीला, मग दूध वाढतं.
इथे आहे, इथे पण येणार, इथे इथे होतो.
हे आता केमिकल वापरतात ना, ते कसले कसले केमिकल, आणि त्याच्यामुळे म्हशी रक्त पडतं मग म्हशीचं संडास असून ते ह्यानी रक्त वगैरे पडणार नाही, दूध वाढवणार फक्त. ये रुक्मिणी.